आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साल्हेर किल्ल्यावर गड-किल्ले स्वच्छता व संवर्धन मोहीम, खासदार निलेश लंके यांचा पुढाकार. साल्हेर, नाशिक जिल्ह्यातील ऐतिहासिक साल्हेर किल्ल्याचे संवर्धन करण्यासाठी खासदार निलेश लंके यांच्या वतीने 28 डिसेंबर 2025 रोजी विशेष स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमासाठी महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाने अधिकृत परवानगी दिली असून या मोहिमेद्वारे ऐतिहासिक वारसा जपण्याचा वसा हाती घेण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्त्यांना निमंत्रण. खासदार निलेश लंके यांनी या मोहिमेसाठी बागलाण येथील सामाजिक कार्यकर्ते सुनीलदादा महाजन यांना विशेष निमंत्रण दिले आहे. किल्ल्यांच्या जतन आणि संवर्धनासाठी लोकसहभाग वाढविण्याच्या उद्देशाने ही चळवळ उभी केली जात आहे. पुरातत्व विभागाच्या कडक अटी व शर्ती. पुरातत्व व वस्तू संग्रहालये संचालनालयाने ही परवानगी देताना काही महत्त्वाचे नियम घालून दिले आहेत. वेळेचे बंधन. ही परवानगी केवळ 28 डिसेंबर 2025 या दिवसासाठीच वैध असेल. रात्रीच्या मुक्कामास बंदी. साल्हेर किल्ला हे राज्य संरक्षित स्मारक असल्याने तेथे रात्री मुक्काम करण्यास सक्त मनाई आहे. वास्तूचे संरक्षण. गडाच्या कोणत्याही भागावर खिळे ठोकणे, बांबू बांधणे किंवा तैलरंग लावण्यास मनाई करण्यात आली आहे. स्वच्छता अहवाल. मोहीम पूर्ण झाल्यानंतर किल्ल्याची पूर्वीची आणि नंतरची स्थिती दर्शविणारा अहवाल विभागाला सादर करणे बंधनकारक आहे. राजकीय निर्बंध. या मोहिमेचा वापर कोणत्याही राजकीय प्रचारासाठी, भाषणांसाठी किंवा धार्मिक विधींसाठी करता येणार नाही. नियोजन आणि समन्वय. या मोहिमेच्या नियोजनासाठी आपला मावळा हंगा तालुका पारनेर संस्थेचे अध्यक्ष रामेश्वर निमसे यांच्यासह स्थानिक प्रशासनाची मदत घेतली जात आहे. पर्यटकांना कोणताही त्रास होणार नाही आणि वाहतुकीला अडथळा येणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचनाही प्रशासनाने दिल्या आहेत. सांस्कृतिक वारसा जपणे हे आपले कर्तव्य आहे. या भावनेतून आयोजित केलेल्या या मोहिमेत जास्तीत जास्त दुर्गप्रेमींनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.